Asheri Gad Thane जिल्ह्याच्या पालघर तालुक्यात मनोरपासून 9 किलोमीटर अंतरावर 1680 फूट उंचीचा अशेरी गड आहे. गिरिदुर्ग प्रकारातील हा किल्ला त्याच्या प्रचंड आकारामुळे बुलंद वाटतो. शिलाहार वंशाच्या भोजराजाच्या कारकिर्दीत हा किल्ला बांधण्यात आला होता. त्यामुळे हा गड साधारणतः 800 वर्ष जुना असल्याचं म्हणता येईल. आशेरी गडाच्या सभोवतालच्या जंगलात सागाची बरीच झाडं असल्यामुळे पूर्वीच्या काळी इमारती लाकडासाठी आणि जहाज बांधण्यासाठी इथलं साग वापरलं जात असे. त्या सागांचे ओंडके कापून वखारीमार्फत दूरदेशी त्याचा व्यापार चालत असे. या व्यापारावर आशेरी गडावरून देखरेख ठेवण्यात येत असे. आशेरी गडाच्या माथ्यावरून समुद्र तसंच दूरवरचे काळदुर्ग, तांदूळवाडी, टकमक, जीवधन, अडसूळ, मनोर, तारापूर, वसई, गंभीरगड हा परिसर दिसतो. त्यामुळे साहजिकच आशेरी गडावरून त्यांच्यावर नजर ठेवणं सोपं जातं. याखेरीज ठाण्याकडे येणाऱ्या सर्व घाटवाटांवर देखील आशेरी गडावरून लक्ष ठेवता येऊन त्यांच्या संरक्षणाचं काम चोख बजावता येत असल्यामुळे प्रत्येक राज्यकर्त्याला आशेरी गड आपल्याच ताब्यात असावा असं वाटत असे. त्या काळी आशेरी गडापासून 32 किलोमीटर अंतरावर समुद्राकाठी असलेली महिकावती नगरी प्रसिद्ध होती. महिकावतीचा राजा बिंबदेवानं 14व्या शतकात आशेरी गड जिंकून घेतला आणि आशेरी गडाचा उत्तम बंदोबस्त करून तिथे आपलं लष्करी ठाणं वसवलं. पुढे वसईचा पोर्तुगीज कॅप्टन अँटोनियो मोनिस बॅराटोनं इसवी सन 1556मध्ये वसईत आपलं बस्तान बसवल्यानंतर आशेरी गडावर हल्ला करून त्यानं तो बळकावला. त्यामुळे या भागात पोर्तुगीजांची ताकद वाढली आणि 6 परगणे आणि 38 गावांवर त्यांची हुकूमत सुरू झाली. आशेरी गडाच्या ईशान्येला चंदहारचं, आग्नेयेला अहमदनगरच्या राजाचं आणि पूर्वेला पायऱ्यालगतच्या दाट जंगलात कोळी राजाचं राज्य होतं. पोर्तुगीजांनी या तिघांना शह देण्यासाठी आशेरी गड अधिक मजबूत केला. किल्ल्यावर येण्यासाठी त्या काळी अनेक मार्ग उपलब्ध होते. ते बंद करून पोर्तुगीजांनी तिथे नव्यानं तटबंदी उभारली. मोक्याच्या ठिकाणी मेंढेकोट बांधले. आशेरी गडावर प्रथमच आणलेल्या 3 तोफा मेंढेकोटावर तैनात करण्यात आल्या. त्यामुळे किल्ल्याची मार्गिरीतली भेदकता वाढून किल्ला जिंकण्यास अभेद्य झाला. पोर्तुगीजांच्या अंमलाखाली असलेल्या उत्तरेकडच्या प्रदेशाची सीमा आशेरी गडामुळे राखली जात होती. आशेरी गडाचा वरचा पसारा अवाढव्य असल्यामुळे त्या काळात पोर्तुगीजांच्या कुटुंब कबिल्यासह स्त्री पुरुष, मुलं, कैदी हे सर्व मिळून साहजिकच 700-800 माणसांचा गडावर राबता होता.
Asheri Gad ताब्यात आल्यावर पोर्तुगीज प्रबळ झाले. इथल्या जंगलपट्टीत त्यांची निरंकुश सत्ता सुरू झाली. पोर्तुगीजांच्या कारकिर्दीत इथली जंगल संपत्ती मनोरच्या किल्ल्याजवळच्या वैतरणा नदीच्या पात्रातून समुद्रापार जाऊ लागली. पोर्तुगीजांनी कालांतरानं मराठ्यांविरुद्ध हालचाली केल्यामुळे छत्रपती संभाजीराजांनी पोर्तुगीजांना धडा शिकवण्यासाठी इसवी सन 1683मध्ये आशेरी गडावर हल्ला केला. पुढे 1737मध्ये चिमाजी अप्पांनी केलेल्या वसईच्या स्वारीच्या वेळी मराठ्यांनी पोर्तुगीजांकडून Asheri Gad जिंकून घेतला. पेशवाईचा अस्त होईपर्यंत Asheri Gad मराठ्यांच्याच ताब्यात होता. 1818मध्ये कॅप्टन डिकिन्सननं आशेरी गडावर ताबा मिळवल्यावर Asheri Gad ब्रिटिशांच्या ताब्यात गेला. ठाण्यापासून Asheri Gad 80 किलोमीटर अंतरावर असलेल्या मनोर शहराजवळ आहे. गडाच्या पायथ्याला खडकोना गाव असून खडकोना गावाच्या उत्तरेकडून आशेरी गडाकडे जाण्याचा रस्ता आहे. खडकोना गाव महामार्गापासून थोडं आत आहे. गावात जाण्यासाठी रस्त्याच्या डावीकडे बैलगाडीची वाट आहे. बैलगाडीची ही वाट एका सिमेंटच्या पुलावरून गावात शिरते. इथं वेशीवरच वाघदेवाचं छोटंसं टुमदार मंदिर आहे. आत गेल्यावर विस्तीर्ण शेतं, आंब्याची झाडं आणि त्यातून डोकावणारी घरं आपला प्रवासाचा शीण हलका करतात. आपण आता खिंडीकडे जाणाऱ्या वाटेनं निघतो. खिंडीकडे जाणाऱ्या वाटेवर दोन्ही बाजूला जंगल असल्यामुळे जात असताना उन्हाचा त्रास अजिबातच जाणवत नाही. खिंडीत पोचण्यास साधारणतः 1 ते 1.5 तास लागतो. इथपर्यंतची वाट सोपी पण चढणीची आहे. खिंडीमध्ये थोडं वरच्या बाजूला वाघदेवाचं छोटं उघडं देऊळ आहे. खिंडीतून उजवीकडे वळून गडमाथ्याकडे निघायचं. इथे एका मोठ्या खडकाला वळसा घातला की आपण दरवाजाच्या खाली येतो. तिथे आपल्याला दगडात कोरलेली एक छोटी गणपतीची मूर्ती दिसते. हा दरवाजा सुरुंग लावून फोडलेला आहे. या ठिकाणाहून आपल्याला जरा जपूनच वर चढावं लागतं. इथून जरा वर चढलं की उजवीकडे वर जाण्यासाठी कातळात पायऱ्या खोदलेल्या आहेत. वाटेमध्ये खराब पाण्याचं टाकं लागतं. या टाक्यावरून दुतर्फा खांद्यापर्यंत उंच झुडपांमधून गडाच्या मध्यापर्यंत जाणारी वाट आहे. या वाटेनं जाताना डाव्या हाताला थोडं खाली खडकात खोदलेली पाण्याची 5 टाकी आहेत. या 5 टाक्यांपैकी एका टाक्यातलं पाणी पिण्यायोग्य आहे.
पुन्हा सरळ वाटेनं पुढे चालल्यावर 5 मीटर अंतरावर डावीकडे अजून एक वाट फुटते. तिथून खाली गेल्यावर आणखी 3 पाण्याची टाकी दिसतात. या टाक्यातलं पाणी मात्र अतिशय चवदार आहे. गडाचा पहिला टप्पा चढून वर आलो की एक लोखंडी चौकट लागते. त्याच्या बाजूलाच कोणा मुकुटधारी पोर्तुगीज राजाचं मुखचित्र काढलेलं दगडी शिल्प आढळतं. गडाच्या मध्यावर असलेल्या एका लहानशा कमी उंचीच्या गुहेत मारुतीरायाची मूर्ती आहे. गड पठारावर आल्यावर आपल्याला उजवीकडे पडक्या वाड्यांचे अवशेष आढळतात. तसंच चर असलेले अनेक चौथरेही दिसतात. बहुधा पावसाळ्यात पावसाचं पाणी किंवा सांडपाणी वाहून जाण्यासाठी त्यांची योजना केली असावी. गडावर असलेल्या गुहेचा पृष्ठभाग अतिशय खडबडीत आहे. मात्र इथे आत आणि बाहेर पहारेकऱ्यांना झोपण्यासाठी बर्थ केलेले आहेत. गुहेच्या वरच्या अंगाला एक चौकोनी बांधीव तळं आहे. या तळ्याच्या काठावर आपल्याला 3 तोफाही दिसतात. गडावर एकूण 2 तलाव आणि खडकात खोदलेली पाण्याची एकूण 20 टाकी आहेत. इतस्ततः पसरलेले घरांचे जोते, ढासळलेले तट बुरुज, निकामी झालेल्या तोफा यासारख्या गतेतिहासाच्या खुणा अंगाखांद्यावर वागवत आज 800 वर्षांनंतरही Asheri Gad तितक्याच दिमाखात उभा आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.